जा जा, आठ आठ वाजतो झोपती लागली मला इथं सांगायला. नवऱ्याची जर काळजी असते का नाही, बाया पाच वाजता उठून अं, सगळं नाश्ता पाणी करून देते त्या. आणि तू नुसता माझ्या बापाला चहा चहा पिऊ घालते आणि पळवती, दुसरं काय करते तू?
मग मी काय करते? चहा पिऊ घाल. तर नमस्कार मित्रांनो, सगळं काम झाले आणि दिव्याला सांगितलं होतं किचन कटा एवढा साफ कर. तर हो का हिला अशीच इथं ठेवून गेली असं पांढरं पांढरं वन. तर चला दिव्या काय करते बघूया. तिला तेवढं काम सांगितलं होतं तेवढं पण काम झालं नाही. इथं तर लावलं म्हणलं तिथं तर नाहीच. तर बघा इकडं काय करते त्या दिव्या मॅडम. तुला काय सांगितलं होतं किचन कट्टा साफ कर म्हणलं तरी काय करत बसली इथं. थांबा तुम्हाला धावती काय करते. एक काम सांगितलेलं पुरीला धड होत नाही. तिला म्हणलं होतं तेवढा किचन कट्टा स्वच्छ कर, तर पांढरं पांढरं वन सगळं तसे ठेवून आले. आणि इथं काय करायचं चालू आहे तर हो का हे बघा इथं काय चालू आहे दिव्याचं. अय काय चालू आहे,
हा दिसत नाही का तुला?
काय चालू आहे?
डोळे किती इस्त्री करती.
इस्त्री करते, ठेवशील जाळून बिळून शिनी इस्त्री करते या. सांगितलं तर ते एक काम होईना नाही, ते इस्त्री करायला लागली या. तुला कोण सांगितली इस्त्री करायला?
माझ्या पप्पाने सांगितले मला.
हम्म पप्पा तुला सांगते, मला सांगितली असती पप्पाने, तुला कशाला सांगते ते?
मला कसं सांगितलं म्हणजे मला येते म्हणून माझ्या पप्पाने सांगितलंय.
मला येते.
ए बाय तू गप, तू गप,
काय गप,
उग माझं डोकं खाऊन नको. तुला कळतं
काय तुझं डोकं खायला काय मला काय जेवायला भेटत नाही काय? आण बिन होय काय तुझं डोकं खायला?
तुला कळतं
असं काय तुझ्या डोक्यात आले?
तुला कळतं का नाही? पप्पा बाहेर जाते तर चांगलं इस्त्री करावं पप्पाचा शर्ट, म्हणजे पप्पा हँडसम दिसतेल. तर नाही, ढीगभर नुसतं नटापटा करायचा, मेकअप करायचा, तोंडाला पावडर थापायची मरणाची, आणि इस्त्री म्हणलं की नाही येत मला.
मग येतच नाही मला, मंत्र मी करत नाही.
येत नाही म्हणजे आ- आजी संग कसं ग- भांडणं करा येते ती.
भांडणं करा येते ती,
नुसती इस्त्रीच करा येत नाही होय, ढीगभर खायला येतंय. माझ्या पप्पाला म्हण ही आणा ती आणा, मला अजून दोन ड्रेस घेऊन या, हे करा, आणि बाबा तेवढं शर्ट इस्त्री करणं होत नाही काय तुला?
म्हणे इस्त्री करा येत नाही का? तुला काय करायचंय ग? तो पप्पा आणते तर मला खाऊ घालते ते, तुला काय करायचंय का? तू का खाऊ घालते काय बघ इतकं बोलायला
पण इतकं बोलाय म्हणजे पप्पाचे पैसे जात होते की तुझ्या कारण.
माझ्या पायात होय
हा तू पप्पाचं मरणाचे पैसे जातात
मरणाचे पैसे जाते ते.
जात होते का नाही सांग बर तू. तू कधी पप्पा इस्त्री शर्टला हात तर लावलाय का?
तुला बी नाही सांगितलं, तू बी लावत जाऊ नको. चटप इस्त्री बट्टीला नेऊन टाकते आणि तुला काय करायचं?
भटीला नेऊन टाकतो तर म्हणजे
बट्टीला नेऊन टाकते तर म्हणजे आली इथं.
आली इथं म्हणजे काय? म्हणजे काय सांग बरं, आली इथं म्हणजे तुला सांगितलेलं का नाही इस्त्री करायला? तर सकाळी म्हणली हा मला नाही येत, तुमच्या तुम्ही आल्यावर करा. मग म्हणलं आपणच करावा, तू काय करत नसती.
ना कर द्या, ना कर दे.
ना कर द्या, ना कर दे तशी नाही.
उगं शाळेला सुट्टी आहे म्हणून नाही डांगडिंगच करते, नाही तर आठ वाजता तर झोपलेली असतीस.
हं, आठ वाजता झोपलेली असती. ज्यांना नवऱ्याची काळजी असते का नाही ती पाच वाजता उठतात त्या.
हम्म. मग मी किती वाजता उठती या?
तू आठ वाजता उठती, आठ दहा वाजता. आणि स्वयंपाक करायचं म्हणलं की अव माझी लईच कंबर दुखायला लागली व मला दवाखान्यात नेता का? तेवढ्यातच बघून घ्यावं नुसतं आपल्याला.
म्हणून
म्हणून काय म्हणू?
पहाटे पाच वाजता उठून काय इथं काय हे करायचंय का?
मला सांग बरं, तू सकाळी किती वाजता उठली?
मी उठते सं सकाळच्या सात वाजता.
सात का आठ वाजता उठते? खरं सांग की जरा.
सात साडेसातला उठ.
आणि म्हणती पाच वाजता उठती. ज्यांना नवऱ्याची खरंच काळजी असते ती पाच वाजता उठतात त्या.
बर बाय, बस तुला शान आहे माहित आहे मला, बस ती एकटीचीच तरी करत
हा बसती जाते इथनं.
जातो हिथनं.
मला नाही गरज तुझी, माझी माझ्या पप्पाची मी काळजी करती.
माझ्या म्हणजे पेपीची काही चुकायची.
काळजी करती. तिला उगाच चार चार ड्रेस आणून दिले तर काय पप्पांनी?
कशाला दिले ते?
पप्पा तुझी काळजी करतात म्हणून पप्पा मी तुला चार चार ड्रेस आणून दिले तर पप्पाला काय माहिती पप्पाचे शर्ट इस्त्री करती का काय करती का?
बास्कर बास्कर ठेवशील तू त्याला जाळून शिन ते शर्ट बिर्टला. लय गेली लय गेली सांगणार इथं.
नाही करत जातो. लय गेली सांगणार इथं म्हणून.
ते असेच बडबड करत असते.
ए जा गं बाई, तू जा गं, माझं डोकं खाऊ नको.
हे गप आहे.
ए गं बाई. जा गं तिकडं.